लोणंदमध्ये खंडाळा तालुक्यातील पहिले हॅवेल्स एक्झिक्युटिव्ह उत्सव शोरूम उद्घाटन मंत्री मकरंद आबा पाटील यांच्या हस्ते संपन्न. लोणंद शहरातील चोपन्न वर्षापासून कार्यरत असलेल्या कृष्णा एंटरप्राइजेस या प्रतिष्ठित दुकानात खंडाळा तालुक्यातील पहिले हॅवेल्स एक्झिक्युटिव्ह उत्सव शोरूम भव्य सोहळ्यात सुरू झाले. या शोरूमचं उद्घाटन माननीय मकरंद आबा पाटील, मंत्री मदत व पुनर्वसन, महाराष्ट्र राज्य तसेच पालकमंत्री बुलढाणा यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना मंत्री मकरंद पाटील म्हणाले की कृष्णा एंटरप्राइजेसनं गेल्या चोपन्न वर्षात ग्राहकांचा विश्वास जिंकलाय. आगामी काळातही या शोरूममधील सर्व उत्पादनं निश्चितच ग्राहकांच्या पसंतीस पडतील आणि दुकानांची भरभराट होत राहील. या सोहळ्याला माजी उपनगराध्यक्ष शिवाजीराव शेळके पाटील, माजी समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील, नितीन भरगुडे पाटील, नगरसेवक सागर शेळके पाटील, हरिभक्तपरायण ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे, सामाजिक कार्यकर्ते अनिल कुदळे, भरत शेळके पाटील व संपूर्ण पटेल परिवार व शेकडो ग्राहक नागरिक उपस्थित होते. या व्यवसायाची सुरुवात लडाबाई पटेल यांनी चोपन्न वर्षापूर्वी केली. त्यानंतर मिठूबाई पटेल यांनी व्यवसायाला नवीन उंचीवर नेले. सध्या त्यांचे सुपुत्र अरविंद व शैलेश पटेल विश्वास व परंपरा कायम ठेवून व्यवसाय पुढे नेत आहेत. या शोरूममध्ये हॅवेल्स कंपनीची सर्व प्रकारची घरगुती व विद्युत उत्पादनं, बिल्डिंग मटेरियल साहित्य तसेच विक्रीनंतरची सर्व्हिस सुविधा उपलब्ध होणार आहे. याशिवाय fencing, Tata steel, Apollo pipe, G D Malhotra आदी नामांकित कंपन्यांची डीलरशिप देखील इथं आहे. त्यामुळे प्लंबिंग साहित्य, बिल्डिंग मटेरियल व इलेक्ट्रिक वस्तू मिळण्याचं एकमेव विश्वासार्ह ठिकाण म्हणजे कृष्णा एंटरप्राइजेस हे ठरणार आहे. चोपन्न वर्षांचा अनुभव, दर्जेदार उत्पादनं आणि ग्राहकांशी असलेलं आपुलकीचं नातं यामुळे कृष्णा एंटरप्राइजेस हे दुकान पंचक्रोशीत आदर्श ठरत आलं आहे. या कार्यक्रमाच्या शेवटी शैलेश पटेल शेठ यांनी सर्व मान्यवर व ग्राहकांचे आभार मानले. D S P news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
जय शिवराय. आमचे बालमित्र श्री पैलेश शैलेश पटेल यांनी त्यांच्या नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे. शैलेश पटेल हे आमचे सन एकोणीसशे चौऱ्याण्णव शहाण्णव सालचा आमचा जो संवाद ग्रुप मित्रपरिवार आहे, त्या मित्रपरिवाराचे सदस्य. लहानपणापासून आम्ही सर्व जे मित्रमैत्रिणी आहोत ते एकत्र शाळेमध्ये शिकलो, शिक्षण घेतलं आणि आज आमचा मित्र एवढ्या मोठ्या व्यवसायामध्ये पदार्पण करत आहेत. त्याला शुभेच्छा देण्यासाठी अगदी सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे जिल्ह्यातून सगळा मित्रपरिवार, मैत्रिणी आमच्या एकत्र आलेले आहेत. आमच्या संवाद मित्र परिवारातर्फे आमचे मित्र शैलेश पटेल यांच्या नवीन व्यवसायास आम्ही शुभेच्छा देतो आणि आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की अशीच त्यांची भरभराट व्हावी ही श्रीचरण प्रार्थना.